पिंपळनेर ते सटाणा रस्त्याची दुरावस्था, खासदार गोवाल पाडवींचे तातडीने सुधारणा करण्याची मागणी. पिंपळनेर सटाणा रस्त्याच्या खड्ड्यांवर खासदार गोवाल पाडवींचे संसदेत लक्ष. नाशिक जिल्ह्यातील पिंपळनेर ते सटाणा रस्त्याचा दुरावस्थेचा मुद्दा नंदुरबार जिल्ह्याचे खासदार गोवाल पाडवी यांनी संसदेच्या हिवाळी अधिवेशनात मांडला. त्यांनी या रस्त्यावरील खड्डे, मोजमापातील त्रुटी आणि अपघाताची शक्यता अधोरेखित करत तातडीने काँक्रिटीकरणासाठी पावले उचलण्याची मागणी केली. याचबरोबर त्यांनी सांगितले की या प्रकल्पाचे कामे गेल्या तीन वर्षांपासून प्रलंबित आहेत, ज्यामुळे नागरिकांना मोठ्या गो गैरसोयीचा सामना करावा लागत आहे आणि अपघातांची शक्यता वाढली आहे. त्यामुळे त्यांनी मंत्री महोदयांना लवकर उपाययोजना करण्याची विनंती केली. या समस्येवर स्पीकर महोदयांनी आश्वासन दिले की ते लवकर सोडविण्यासाठी आवश्यक पावले उचलतील.
Speaker sir, for allowing me to speak. मला मंत्री महोदयांना एक प्रश्न विचारायचा आहे की पिंपळनेर ते सटाणा रस्ता ते किलोमीटर एकवीस ऑब्लिक चारशे सत्तावीस ते चौसष्ट या भागाजवळील भागाजवळील जे रस्त्याची अवस्था अत्यंत वाईट आहे साहेब. रस्त्याचं मोजमापात काही समस्या असल्याचे दिसते आहे आणि हा रस्ता लवकरात लवकर कॉन्क्रिटिंग करणं आवश्यक आहे, अन्यथा या रस्त्यावर मोठे अपघात होण्याची शक्यताच आहे साहेब. तर मी आपल्याला विनंती करतो की या प्रकर प्रकरणात आपण तातडीने लक्ष अ, घालावे. हे तीन वर्षापासून प्रलंबित आहे साहेब, तर आपण लक्ष घाला. धन्यवाद.
लक्ष घाल.